KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महिलावरील अत्याचार थांबवण्याचे रांगोळीच्या माध्यमाने प्रदर्शन. शरण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. मुरुम, तारीख 4. युवा नेते, उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त श्री माधवराव पाटील महाविद्यालय व माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या विद्यमाने विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 3 सप्टेंबर रोजी कॅरम व बॅडमिंटन स्पर्धा पार पडल्या, तर दिनांक 4 रोजी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थिनींनी रांगोळीच्या माध्यमातून देशभरात महिलावरील होणाऱ्या अत्याचाराबाबत निषेध व्यक्त करीत महिलावरील होणारे अत्याचार थांबवण्याबाबतचा संदेश देणारे रांगोळीच्या माध्यमातून प्रदर्शन करण्यात आले होते. दिनांक 5 रोजी सर्व रोग निदान शिबिर व कोरोनानंतर भारतीय जीवनशैली या विषयावर अनिकेत इनामदार यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. तर 6 सप्टेंबर रोजी मुरुम येथील ग्रामीण रुग्णालयात फळवाटप, स्त्री जन्माचे स्वागत, नवजात बालिका माता सत्कार कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती आयोजकाच्या वतीने देण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्री माधवराव पाटील महाविद्यालय प्राचार्य अशोक सपाटे, प्रभारी doctor Ravindra Alange, doctor Sujit Matkari, doctor Kiran Rajput, doctor Avinash Mule, doctor Ravindra Gaikwad, प्राध्यापक गोपाळ कुलकर्णी, प्राध्यापक अशोक बावगे, प्राध्यापक दयानंद बिराजदार, उपप्राचार्य योगेश पाटील, प्राध्यापक राजनंदिनी लिमये, प्राध्यापक सदफ अलमास मुजावर, प्राध्यापक संदीप ढंगे, प्राध्यापक विवेकानंद चौधरी, प्राध्यापक अनिल मोरे, मल्लिकार्जुन स्वामी, अशोक कलशेट्टी व महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी प्रमुख उपस्थिती होती.
Blame the system, not the victim. Blame the system, not the victim. Beti Bachao, Beti Padhao. Beti Bachao, Beti Padhao.
रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून महिलावर होणाऱ्या अत्याचाराबाबत दृष्टिक्षेपास आणण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. नेमकं काय उद्देश, काय तुम्हाला मागण्या आहेत त्या माध्यमातून?
आजकाल ज्या घटना घडत आहेत, जसं की आता कोलकाता म्हणा, लातूर म्हणा, ज्या घटना घडत आहेत त्या घटनेला म्हणजे थांबवण्यासाठी कुठंतरी आम्हाला जस्टिस मिळावं यासाठी म्हणजे आम्ही आमच्या रांगोळीतून असा संदेश देण्यासाठी किंवा आमची मांग, एक डिमांड आमची सरकारला की blame the system, not the victim. म्हणजे खूप ठिकाणी मुलींना म्हणजे ब्लेम केलं जातं की असं असेल, तसं असेल, म्हणून असं झालं असेल, तर तसं काही नाही आहे. तर आम्हाला म्हणजे लवकरात लवकर जस्टिस मिळावं, न्याय मिळावा, लगेच म्हणजे त्यावर ॲक्शन घेण्यात यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही रांगोळीतून तोच संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाव काय आपलं?
माझं नाव अंकिता अंगदसिंग सुरतबन्सी.
महिला भगिनींना रिस्पेक्ट द्या असेही संदेश तुम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं या संदेशाच्या माध्यमातून काय तुम्हाला साध्य करायचं नेमकं?
महिलांना सुरक्षितता मिळवण्यासाठी गव्हर्नमेंटनी पण एक चांगला उपक्रम तयार केला आहे. 112 हेल्पलाईन त्यांनी सुरू केलेली आहे. त्यात त्यांनी सांगितलं की तुमची लोकेशन म्हणा, ते ट्रेस केली जाते आणि त्याच ठिकाणी ते पोहोचतात आणि तुम्हाला सुरक्षितता ते प्रोव्हाइड करतात. गव्हर्नमेंटनी पण ह्यात एक सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही पण या रांगोळीतनं हेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की don't blame the victim, blame the rapist. Thank you.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.